आपण जर विचार करून लोकप्रतिनिधी निवडून देणार नसाल तर 5 वर्ष आपल्याला कुठल्याही पद्धतीने तक्रार करण्याचा अधिकार नाही. आणि म्हणून अनेक लोक म्हणतात की मतदान कंपल्सरी करा. आता मतदान कंपल्सरी करा हा सुद्धा लोकशाहीच्या विरुद्धची हुकुमशाहीच आहे, म्हणून ते होत नाही. कारण कुठलीही गोष्ट कंपल्सरी करायची नाही असं लोकशाहीमध्ये सांगितलेलं आहे. लोकांना पाहिजे तसं झालं पाहिजे हे लोकशाहीमध्ये सांगितलेलं आहे. परंतु लोक मतदानालाच जात नाही. 60% मतदान सरासरी होतं आपलं लोकसभेला, 55च होतं, 55 ते 60, 60 ते 65% मतदान होतं विधानसभेला. नगरपालिका जिल्हा परिषदांना साधारणतः 80-85% पर्यंत मतदान जातं. ग्रामपंचायतीला हेच मतदान 99% पर्यंत जातं. अनेक ठिकाणी तर मैताचे सुद्धा मतदान केल्याचे अनेक प्रकार बाहेर आलेले आहेत. म्हणजे जेवढी छोटी निवडणूक तेवढे आपण सिरियस आहे आणि जेवढी तेवढे आपण नॉन सिरियस आहे. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. म्हणून तुमच्या गावचा सरपंच कोण व्हावा याच्यात तुम्हाला जितका रस आहे तितका रस या देशाचा पंतप्रधान कोण व्हावा त्याच्यामध्ये नाहीये. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आपल्या सगळ्यांचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही साक्षरता असणं आपल्या सगळ्यांच्या अत्यंत गरजेचं आहे. आपल्या शाळेतल्या मुलांमध्ये आमदार काय, खासदार काय, त्याचं काम काय, राजकीय साक्षरता काय, चांगल्या पद्धतीने लोक कसे निवडून द्यायचे, लोकशाही कशी चालली पाहिजे, ह्याचं प्रशिक्षण आपण काही व्यवस्था करू शकतो का, ते आपण पाहणं गरजेचं आहे.